बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन झाल्यानंतर त्यांनी यवतमाळतून पदयात्रेला सुरुवात केली. आज चौथ्या दिवशी लाखखिंड येथील गावकऱ्यांशी संवाद साधलाय. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्याचा साधा एक अर्ज आला नव्हता. जे मागितलं नाही तेही लाडकी बहीण आमच्या डोक्यावर लादली. जे मागणी आहे ते द्यायचं नाही, जे मागणी नाही ते करायचं, असं शासनाचं काम सुरू आहे. जिथं कमिशन आहे तिथं शासन उभं असल्याचा आरोपही पदयात्रेत बच्चू कडू यांनी केलाय. बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा या पदयात्रेच्या चौथ्या दिवशी दारव्हा तालुक्यातील वळसा येथील बोलत होते ते. आमदार संजय गायकवाड यांच्या संदर्भात बोलताना जेवणात खडा निघाला म्हणून मारता तुरीचे एक हजार कमी झाले तेव्हा दंडा हाती घेतला असा टोलाही गायकवाड यांनी लगावलाय.
तर पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे. आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या राज म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तीपीठाला वीस हजार कोटी दिले कसे? ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी असं दाखवावं का हा अर्ज शक्तीपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहिणी आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ, अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं. त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट झा होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहोत, और ज्या कमिशन नाही मिळता वहाँ हम खडे नाही राहते. त्यांना शेतकऱ्यांना मतं दिले होते, भाजीत खडा निघाला म्हणून मारता, पण एक हजार रुपये तुरीच्या भावाचे कमी झाले तर कमसे कम नाही बंदूक तर दंडा तर हाती घेतला पाहिजे.